श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांचे, माझ्या मैत्रिणींचे खूप खूप आभार की तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. या चॅनलवरती मी आपल्याला नेहमीच असे छोटे छोटे उपाय, साधे सोपे सरळ उपाय आणि सटीक जे असतात, जे मी स्वतः अनुभवलेले असतात, असेच उपाय मी तुम्हाला सांगत असते की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. कारण आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला सुखाची, समाधानाची झोप मिळणं खूप गरजेचं असतं आणि शांती मिळणं, जर मन शांत असेल तरच आपल्याला सुख आणि समाधान मिळतं. पैसा तर येणारच आहे आपल्याकडे, आपण त्यासाठी कष्ट करत असतो, पण त्याच्यासोबतच आपण जर हे छोटे छोटे उपाय केले तर आपल्याला पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. कारण आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी किंवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी जेव्हा अचानक गरज लागते पैशाची, तेव्हा आपल्याला कोणीही मदतीला धावून येत नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला देवासमोरच हात जोडावे लागतात. त्यासाठी जर आपण अगोदरच हे थोडे छोटे छोटे जर उपाय करत राहिलो तर त्याला नक्की यश मिळतं आपल्याला. म्हणूनच मी तुम्हाला या चॅनलवरती असे उपाय सांगत असते. आजचा उपाय असाच आहे की आपण आपल्याला जे कुलदैवत असतं, कोणतंही कुलदैवत, समजा ज्योतिबा असू द्या, जगदंबा असू द्या, महालक्ष्मी असू द्या, जे प्रत्येकाचं कोणतंही जे कुलदैवत असेल त्याची जर आपण पूजा करत असू दररोज, किंवा घरात कोणताही तुमचा इष्टदेव असेल, मंदिर असेल, तर ह्या उपाय अशा व्यक्तींसाठी आहे की जे रोज आपल्या देवाला दिवाबत्ती करतात किंवा पूजा करतात किंवा मानतात, जे देवाला खरंच देवबाबा आहे असं मानतात, तर त्यांच्यासाठी हा खास उपाय आहे. कारण हा कुलदैव कोणत्याही व्यक्तीचं कुलदैवत त्याच्या कायमस्वरूपी पाठीशी असतं. जर तुम्ही कुलदैवताची वर्षातून एकदा जिथे तुमचे कुलदैवत आहे तिथे तुम्ही जात असाल किंवा त्याची वारी करत असाल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कुठलं संकट येणार नाही किंवा ते जास्त काळ टिकणार नाही. कारण प्रत्येक व्यक्तीचं कुलदैवत, कुलदेवी, कोणतंही दैवत असू दे, ते त्याच्या पाठीशी उभं असतं ठामपणे. त्याच्यासाठी आजचा आपला उपाय हा कुलदैवताच्या संदर्भात आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये देवारा असेल तर त्या देवाऱ्यामध्ये जर कोणती तुम्ही मूर्ती ठेवलेली असेल तुमच्या कुलदैवताची किंवा जे तुमचा इष्टदेव असेल त्याची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या खाली तुम्हाला काय ठेवायचं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक लाल पेन, लाल पेन आणि पिवळा कागद. ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हाईट कागदावरतीच दाखवलेला आहे, जो अंक लिहायचा आहे आपल्याला तो, कारण माझ्याकडे अवेलेबल नव्हता पिवळा कागद, त्याच्यामुळे मी व्हाईट कागदावर दाखवलेला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पिवळा कागद, एक चौकोनी छोटा तुकडा असेल तरी चालेल. अंक तुम्ही कितीही छोटा लिहा, त्याचा काहीही प्रॉब्लेम होणार नाही किंवा काही त्याचा संबंध नाही. अंक फक्त अंकाला महत्त्व आहे, कारण हा अंक असा आहे की जो तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला जागृत करून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारा हा अंक आहे. त्याच्यासाठी हा अंक तुम्हाला पिवळ्या कागदावरती लिहायचा आहे आणि लाल पेनाने लिहायचा आहे. पण तो कधी लिहायचा आहे तर तो शुक्रवारी लिहायचा आहे. शुक्रवारी कधी लिहायचा आहे? कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा अंक लिहा, पण कधी लिहायचा आहे? जेव्हा सूर्योदय होतो, आंघोळ वगैरे करून सूर्योदय झाल्यानंतर एक तास जे एक तासामध्ये जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासून एक तासापर्यंत कधीही तुम्ही हा अंक लिहू शकता. पिवळ्या कागदावरती देवाला दिवाबत्ती करा, हा अंक पिवळ्या कागदावरती लिहा आणि तो पिवळा कागद आपले जे देवाऱ्यामध्ये मूर्ती असेल कुलदेवतेची, त्या मूर्तीच्या खाली तुम्ही चिकट टेपने तो अंक वरती आला पाहिजे, त्याच्या अंकावरती ते देवाची मूर्ती ठेवायची आहे आणि ते चिकट टेपनं चिकटवून टाकायचं आहे. हे तुम्हाला करायचं आहे कोणत्याही शुक्रवारी सकाळी. हे केल्यानंतर तुम्हाला काय तुमच्या जे तुमची तुमची कोणतीही इच्छा असेल ती पहिली इच्छा बोलायची आहे आणि आपल्या कुलदेवतेला किंवा आवाहन करायचं आहे की हे माते, माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे असं बोलायचं आहे. होऊ दे किंवा होणार आहे किंवा झाली असं बोलायचं आहे. होऊ दे असं बोलायचं नाही, कारण हे झालेलं आहे असं बोलायचं आहे आपल्याला. तसं लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण कोणतीही गोष्ट पहिल्यांदा झालेली आहे व्हिज्युअलाइज करतो की हे माझ्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे. तर तसंच आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं आहे. हा कागद तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये एखाद्या चिकटपट टेपने चिकटवून ठेवायचा आहे आणि तो कायमस्वरूपी राहू द्या. जे खराब झाल्यानंतर तुम्ही काढून टाका, पुन्हा दुसरा ठेवा. त्याच्यामध्ये काहीही नुकसान नाही आहे किंवा त्याचं काही निगेटिव्ह परिणाम होणार नाही तुमच्या ह्याच्यावरती किंवा तुमच्या घरामध्ये काही त्याची निगेटिव्हिटी येणार नाही. हा आपल्याला आपली कुलदैवतेला जागृत करण्याचा हा अंक आहे, म्हणून हा अंक आपल्याला तो लिहायचा आहे. तर तो अंक कोणता आहे? 42170. तो अंक आहे 42170. हा अंक तुम्ही कितीही छोटा लिहिला, जर तुम्हाला दिसू नये की खाली लावलेला आहे, तर तो एकदम छोटा कागद घ्या, चौकोनी तुकडा पिवळ्या कलरचा, त्याच्यावरती तो लाल पेनाने लिहा आणि तो तुमच्या कुलदेवतेच्या किंवा ज्या देवाची तुम्ही रोज पूजा करता त्या मूर्तीच्या खाली तो जसा तो नंबर मूर्तीला चिकटायला हवा असा वरच्या साईडला तो नंबर करायचा आहे आणि त्याच्यावरती ते मूर्ती ठेवायची आहे. तर हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.